Waiting for me. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचा krish bhoir vlogsमध्ये. तर तुम्हा सर्वांना सर्वात पहिले गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज आहे Ganesh chaturthi. तर आज चालले आम्ही आता, भावेश पण आपल्यासोबत पाहू शकता. भावेश, तर कुठे जायचं आता? तर जयेश नानांचे तर पहिले सर्वात पहिले झाले आम्ही पाया पडायला.
आणायची.
भावेशचा लुक बघा, एकदम हिरो झाले, कुर्ता बिर्ता घालून आले. भावेश काय स्पेशल म्हणा अंगाचं, मिनी पण कुर्ता घातलेस तर असं आहे का?
माझंच नव्हतं माहित काय. हो.
कालची कालची
कर.
कुठची कालची
ये ये.
नंबर टू
ते चैन बिन घातलं का ना?
ना,
का?
साधा माणूस. चला आता विशाल दादांची दाल्या.
आम्हाला पण दे ना.
गणेश
पाय पडायला लागलाय घरी.
तर मित्रांनो आता चालले मग महेश दादांचे. तर चला आपल्यासोबत आहे आता भावेश आहे, श्रवण पण आहे, पाहू शकता. काल काय आलता, कुठे आलता सकाळी?
सामान आणलं.
सामान आणायला लागलं.
पहिली गोष्ट आहे, तू ऐक, गावाला आम्ही संध्याकाळी चॅनल राहू तिघा बी.
बोल ना.
आता जास्त बोलतो नका, आताच जेवलो आलो तर
डबल नाही तू जेवायला ना, मला माहित आहे. मग बघा आता ब्लॅक लिस्ट लागायला लागला, ब्लॅक लिस्ट मोबाईल डायरेक्ट.
चालेल चालेल.
ना नको नको, जावा आता जेवा,
अरे मग
आता ब्लॉग चालू आहे.
आत्ताच जेवा.
जेवलो आताच
कोणची तर अरे हाऊसा जेवा.
प्रसाद दे, प्रसाद दे.
आता कधी कधी दिवस सुट्ट्या जातात.
आईला बघून दे माझ्या आई कुठे गेली?
आई घरा ना देवाला घेवे. हा शेवण आहे ना, शेवण आहे ना बाबा मग बघ ना शेवण.
हा, आता कसं येऊ संध्याकाळी
हा
बसू ना.
बसा. फिरत तुम्ही दोघं जरा प्रसाद द्यायचा काही जरा नाही द्यायचं काही. हा घे मग.
Meanwhile.
तर चला चिन्मयच्या आत्याशी येतं ना, चला पाया पडून या.
आत्ताशी पडू नको, एकच आहे.
चिन्मय, तू केव्हा येशील?
येतो थोड्या वेळानं.
तर चला भेटूया, या नक्कीच या.
या या आमच्याकडे.
नमस्कार, येतो बाई.
फादरला मी घेऊन येतो की असतात तिथं.
सगळी आता घरी जातोय फेरीवर तर.
हा या या,
जेवल्याशिवाय जाऊ नये.
जेवल्याशिवाय इथे जेव्हा आधी नंतर तिकडे
जेवल्याशिवाय जाऊ नये.
हा.
येतो मी.
या या.
आदू आदू त्यांचा खेळ आता चुकवलास.
मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे, आया ब्रज का बांका संभाल तेरी गगरी रे. हो आया ब्रज का बांका संभाल तेरी गगरी रे. मेरे अंगने में तुम्हारा क्या काम है, जो है नाम वाला.
हे तो थांबलेला.